झिरो.
वॉच टाइम किती आहे पाय ना.
हं?
वॉच टाइम किती आहे?
वॉच टाईम नाही आहे, पण Live पण कोणी ॲड नाही झालं आहे. बघ तर. कोणीच Live नाही. <laughs>
इंस्टाग्राम आहे का काय?
नाही, याच्यावर YouTubeवर. एक लाईक आलाय, कोणीतरी लाईक केलाय पण आला नाही आहे. तू तू जॉईन झालीस का?
दिसतो का?
अ, नाही, एक जॉईन दाखवत आहे. हाय. आज आपण Live करतोय की गावातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी आपण अंगणवाडीमध्ये, बालशिक्षणामध्ये आणू शकतो. जसं की आम्ही लहान असताना खूप मज्जा करायचो, गावामध्ये खूप मज्जा करायचो, खेळायचो. तर त्या बऱ्याच गोष्टी आपल्या बालशिक्षणामध्ये किंवा शाळेमध्ये दिसत नाही. होऊ शकतं की अशा गोष्टी तुम्ही सजेस्ट केलात तर त्या आपल्या बालशिक्षणामध्ये येऊ शकतात. जसं की मी प्रयत्न करतो की आपल्या गावामध्ये काय दिसतं, मी लहानपणी काय अनुभवलं आहे, त्या सगळ्या गोष्टी शिक्षणात यायला पाहिजेत. मजेदार गोष्ट अशी की मी लहानपणी असताना मोह वेचायला जात होतो आपल्या आईबरोबर, वडिलांबरोबर, भावासोबत आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मोह वेचून आणायचो आणि घरी वाढवत होतो. आणि मग ते मोह विकून पैसे मिळायचे, त्याच्यातून काहीतरी घरचं उदरनिर्वाह व्हायचा. तर मग ही गोष्ट एवढी नॉर्मल आहे किंवा लहान मुलांच्या आयुष्यात एवढं नॉर्मल आहे, तर मग ह्या गोष्टी अंगणवाडीत, बालशिक्षणामध्ये यायला पाहिजेत. मग मी याच्यावर एक गोष्ट बनवली, मोवा. आणि मग ती सगळी प्रोसेस दाखवली की लहान मुलं आईसोबत, दादासोबत किंवा वडिलांसोबत, भावा-बहिणींसोबत शेतात जातात, मग मोह वेचतात, कशात वेचतात, किती असतात, मग वेचून झाल्यानंतर काय करतात, हे त्या गोष्टीमध्ये आलं. आणि मग आम्ही ते गोष्ट अंगणवाडीमध्ये वापरायला सुरुवात केली. तर अक्षरशः तुम्हाला सांगतो, की अ, हे जे गोष्ट असल्यामुळे मुलं एवढी बोलतात, स्पेशली गावखेड्यातली मुलं जी मोह असतात किंवा असे कुठल्याही कामामध्ये आपल्या परिवाराला मदत करतात, ते एवढे एन्जॉय करतात, एवढे एन्जॉय करतात की असं वाटतं की ते माझाच विषय आहे आणि माझ्याबद्दलचीच गोष्ट आहे. तर अशा गोष्टी बालशिक्षणात किंवा शिक्षणात यायला पाहिजेत. पहिली दुसरीमध्ये पण असू शकतं. होऊ शकतं तुमच्या गावची कुठलीही मज्जा असू शकते, जे तुमच्या पुस्तकात असेल, तुमच्या अवतीभोवतीची गोष्ट जर शिक्षणात आली तर कसली मज्जा येईल ना शिकायला. तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांग शक सांगू शकता. मी तुम्हाला अशाच गोष्टी अजून सांगेन. आता आपण कमेंट बघू. मयूर पांड्या आहेत, ते म्हणतात, एक खूबसूरत नजर के धोखे में आ गए थे, कुछ देर के लिए हम सदमे में आ गए थे, तलाश तो उन्हें किसी और की थी, हम तो बेजोय बेवजह ही रास्ते में आ गए थे. यांनी छान शायरी मारली आहे. ओके ओके, अजून काही कमेंट्स नाही आहेत आपल्याकडे. ओके, तर बघूयात पुढचं असं की अजून कुठले कुठले विषय असू शकतात. एक मोहाबद्दल झालं. आता गावातली खेळं असू शकतात की मुलं वेगळ्या वेगळ्या प्रकारची गा गावामध्ये खेळं खेळतात. जसं सांगितलं तर गिल्लीदंडा झालं. गिल्लीदंडा एवढं कॉमन खेळ आहे की हा शिक्षणात य आल्याच पाहिजे. अ, जसं माझी लहानपणीची मज्जा सांगतो की मी, माझे मित्र, आमच्या गावातली मोठी मोठी पोरं, आम्ही पटाच्या दाणीवर जायचो जिथं ग्राउंड होता आणि तिथे आम्ही आमची आमची एक टीम करायचो आणि गिल्लीदंडा खेळायचो. तर एवढी मजा यायची की ते गिल्ले मारण्यापासून तर कॅच घेण्यापर्यंत, आणि मग ज्याच्यावर दाम आली, गन आली, तर ते पूर्ण करेपर्यंत खूप मज्जा असायची. आणि मग आपले मित्र दिवसभर खेळायचे, आपण खेळायचो, खूप मज्जा यायची. पण ह्या गोष्टी पूर्ण गोष्टीच्या रूपामध्ये आपल्या शिक्षण क्षेत्रात किंवा पुस्तकांमध्ये दिसत नाही किंवा बालशिक्षणात दिसत नाही, चित्रांच्या रूपात दिसत नाही फार. तर ह्या गोष्टी नक्की यायला पाहिजेत अ, याच्यामध्ये. खुशबू म्हणतायत की मुझे मेरा बचपन याद आ गया. खरंच यायला पाहिजे की शिक्षणातून अ, शिक्षणाच्या रूपातून आपलं लहानपण यायलाच पाहिजे. अ, अजून कुठले कुठले खेळ असू शकतात, तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये सांगा. आज मी स्पेशली सांगतो की मी गडचिरोलीमध्ये राहतो. इथेच एन जी ओच्या मार्फत काम करत आहे शिक्षण क्षेत्रात. तर अ, ह्या गडचिरोलीमध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या पुस्तकामध्ये येऊ शकतात, बालशिक्षणांच्या पुस्तकामध्ये येऊ शकतात. स्पेशली बघितला तर इथली संस्कृती, इथली लोकं, इथले लोकं काय खातात. जसं आत्ता पावसाळ्यामध्ये बघितलं तर बांबूला बांबू शूट येतात, ज्यांना वास्ते, करील असं पण म्हणतात. तर ह्या गोष्टी आपल्या मुलांना दिसायला पाहिजेत, पुस्तकामध्ये यायला पाहिजेत. आता तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता की आम्ही ही याची गोष्ट केली आहे. तर मुलं शेतातून किंवा जंगलातून कशी वास्ते आणतात, त्यांना कसे सोलतात, त्यांची भाजी कशी करतात, कसे कापतात. ह्या गोष्टी त्यांच्या एवढ्या दैनंदिन जीवनातल्या आहेत, की आपल्या पुस्तकांमध्ये दिसतच नाही आणि हे नक्की दिसायला पाहिजे. तर जर तुम्ही शिक्षण क्षेत्रात काम करत असाल किंवा गावात शाळेमध्ये जवळ असाल किंवा तुम्ही असं काही इम्पॅक्ट करू शकता, की असे काही विषय आहेत जे तुमच्या अ, शाळेमध्ये किंवा अंगणवाडीमध्ये किंवा प्री स्कूलमध्ये यायला अ, आले असतील, तर नक्की तुम्ही यांना फोर्स करायला पाहिजे, की असे शिकवा. जेणेकरून मुलांच्या अवतीभोवतीच्या किंवा सराउंडिंग्सच्या वस्तू अ, त्यांना त्यांच्या शाळेमध्ये किंवा त्यांच्या अंगणवाडीमध्ये दिसतील, तर मुलं खूप एन्जॉय करतील. जसं आता सांगतो, एक अ, लहान मुलगी होती, अगदी चार एक वर्षाची असेल. तर ती अ, तिला विचारलं, की "तू आज काय जेवण करून आलीस?" तर ती बोलली, की "मी वाचते." मग म्हटलं, की "ओके, वाचते. मग कसं बनवतात सांगशील का?" तर ती मला खूप मजेदार गंमत सांगायला लागली, की "आम्ही जंगलात जातो आणि मग अ, वास्ते आणतो, त्याच्यावरचं आवरण सोलून काढतो. सोलून काढल्यानंतर त्याला असं पावशीने कापतो. कापून झालं की त्याला उकडतो. उकडून झालं की त्याचं छान एक पेस्ट बनवून त्याला असं पिळून काढतो आणि मग त्याची भाजी करून खातो." तर हे किती महत्त्वाचं नॉलेज आहे, कॉन्टेक्स्चुअल नॉलेज आहे, जो की मुलं खूप अ, ऑब्झर्व्ह करतात, ऑब्झ ऑब्झर्व्ह करून पाहतात आणि ह्या गोष्टी त्या रोज पाहून-पाहून शिकत असतात. तर मुलांना असेच विषय त्यांच्या शिकण्यात असायला पाहिजे, जे त्यांच्या रोजच्या जीवनातले असतील, ना की अ, खूप वेगळे. समजा तुम्ही या सगळ्या गोष्टी बघताय आणि तुम्हाला तिसरीच गोष्ट बघायला मिळाली, तर ती गोष्ट समजायला, तिला रिलेट करायला, तिला अ, समजून-उमजून घेता-घेताच तुम्हाला खूप वेळ जाईल आणि तोपर्यंत शिकण्याची मज्जा पण चालली जाईल. तर शिक्षण म्हणजे मज्जा घेता-घेता शिकायला अ, भेटलं पाहिजे असं. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपल्या बालशिक्षणामध्ये असतात किंवा अवतीभोवती असतात, ज्या बालशिक्षणामध्ये येण्याची गरज आहे. तर आतापर्यंत आपण मोहा झालं, अ, वाचते झालं, याच्यावर चर्चा केली. अजून काय विषय असू शकतात ज्याच्यावर आपण चर्चा करू शकतो? अ, स्पेशली कुठले म्हणता येईल, तुम्ही मशरूम बघितला असाल, की गावामध्ये, अ, खेड्यामध्ये किंवा शहरामध्ये सुद्धा ह्या स्पेशली रेनी सीझन्समध्ये मशरूम्स येतात. तर त्या मशरूमबद्दल पण आपण वर्गामध्ये घ्यायला पाहिजे, की कुठून येतात ह्या मशरूम्स किंवा ह्या सीझनमध्ये का येतात? एवढ्या लांब लांबट का असतात ह्या मशरूम्स? यांच्या साईज का छोटा-छोटा असतो? आणि मग यांची भाजी कशी करतात? कसे खातात? तर ह्या गोष्टी आपल्या शिक्षणात यायला पाहिजेत. तर तुम्ही बोला, तुम्ही सांगा तो कमेंट्समध्ये, की अजून कुठल्या-कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्या बालशिक्षणामध्ये यायला पाहिजेत. जेणेकरून मला पण आयडिया मिळतील, की त्यांच्यावर काम करायला मिळेल, अ, वर्गामध्ये घेता येतील आणि त्यांच्यावर व्हिडिओज पण बनवून अ, YouTubeवर अपलोड करता येईल. मला फार मज्जा येईल ह्या असं करायला.
एकाचंही कमेंट नाही आहे. जर तुम्ही Live असाल, दोन Live आहेत, तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा की काय असू शकतं, की कुठल्या कुठल्या गोष्टी बालशिक्षणात किंवा शाळेमध्ये येऊ शकतात गावातल्या, ज्या की आतापर्यंत घेतल्या नाही आहेत असं. अ, माझ्याकडून सांगतो मी. कमेंट आलंय का? नको. हं. आता एक गोष्ट सांगतो की आमच्या गावामध्ये ना खूप एक मजेदार गोष्ट होते दिवाळीला. दिवाळीला अशी की आम्ही लहान पोरं, गावातली लोकं ही सगळी अ, डफली घेऊन गावभर डफली वाजवत असतो रात्री आणि गावोगाव घरोघरी जाऊन डफली वाजवून त्यांचा एक अ, बोजारा घेत असतो. बोजारा घेतल्यानं काय होतं की ते घरची लोकं येतात, जे डफली वाजवतात त्यांची पाय धुतात. अ, पाय धुवून झाले की त्यांना तांदूळ, गहू, पैसे असे देतात आणि दिवाळीमध्ये हे असं रात्री रात्री बारा एक वाजेपर्यंत होतं. तर ह्या ज्या गावातल्या प्रॅक्टिसेस आहेत, ह्या लोकांपर्यंत पोहोचल्या नाही आहेत किंवा पुस्तकांपर्यंत पोहोचल्या नाही आहेत. जे की असं वाटतं की आम्ही त्या भागात शिकणारे पोरं, त्या भागात शिकवणारे शिक्षक, ह्या लोकांनी ह्या प्रकारचे विषय त्यांच्या पुस्तकांमध्ये मांडायला पाहिजे किंवा असे विषय अ, लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. मग त्याच दुसऱ्या दिवशी दिवाळीच्या आम्ही काय करतो की अ, गावातल्या सगळ्या गाई, बैली बैल अ, एका मोठ्या मैदानावर घेऊन जाऊन अ, तिथे एक मोठा असा गोल करतो. गोलाच्या मधामध्ये एक गावातली गवत आणि मातीची बनवलेली छोटी-छोटी बैल, त्यांच्या छोट्या-छोट्या पाणी पिण्याच्या डोंग्या, त्या सगळ्या टाकून एक कोंबडीचं पिल्लू तिथे लपवलेलं असतं. आणि त्याच्यानंतर मग एक छोटी गाय, अ, छोटा गाईचा बछडा आणि त्याची आई गाय, त्यांना घेऊन त्याच्यावर गोल फिरवतो आणि सगळ्या गावातले अ, गाय आणि बैल त्या गवतावरून चालायला लावतात. तर ही एक युनिक प्रॅक्टिसच आहे, पण ही कदा पुस्तकात दिसत नाही. आणि ह्या गोष्टी दिसायला पाहिजेत पुस्तकामध्ये, याच्यावर आपण गोष्टी लिहायला पाहिजेत किंवा जर तुम्ही अ, खूप जवळून शिक्षण क्षेत्रात काम करत असाल किंवा तुम्ही बघत असाल, तर ह्या गोष्टी जर मुलांच्या आयुष्यात असतील आणि मुलं रोज बघत असतील, तर ह्या पुस्तकामध्ये यायलाच पाहिजे. या असे अजून विषय असू शकतात जे तुम्ही मला सजेस्ट करू शकता कमेंट्समध्ये.
हं. येस. तुम्ही कधी मासे पकडायला गेलाय का? मच्छी? गावामध्ये जेव्हा पाऊस येतं, बऱ्याच ठिकाणी त्याला वल्गन म्हणतात किंवा विदर्भामध्ये चढण म्हणतात. तर ह्याबद्दलच्या गोष्टी पण फार कमी आहेत. आमच्या ओळखीच्या एक शिक्षिका आहेत भावना मडावी म्हणून, त्यांनी याच्यावर पक्या आणि मासळ्या नावाची गोष्ट तयार केली आणि ती अंगणवाडीमध्ये आणि त्यांच्या वर्गामध्ये घेत असतात. तर मुलं खूप कनेक्ट होतात त्या गोष्टीमुळे, की अ, मुलांना मज्जा येते ती गोष्ट वाचायला, की आम्ही आमच्या गावामध्ये ह्या प्रकारे पाऊस पडलं की मासे पकडायला जातो, मच्छ्या पकडायला जातो आणि अ, एक जाळी असू द्या किंवा गरी असू द्या, हे घेऊन जातो आणि मासे पकडतो. तर त्यांना ह्या गोष्टी किंवा अशा प्रकारचे विषय त्यांच्या दैनंदिन जीवनातले विषय वर्गात आल्यामुळे खूप मज्जा वाटते आणि खूप बोलतात, खूप बोलतात. त्यांचे स्वतःचे अनुभव मांडतात आणि वर्गामध्ये खूप इंटरॅक्ट करतात. तर असे पण विषय असू शकतात, जे की आपण बघितलंच नाही शिक्षण क्षेत्रात आणि आमच्या भागामध्ये खूप मजेदार असतात. तर ते कुठले असू शकतात? तुम्ही ते कमेंट्समध्ये मला सांगू शकता. कोणाचं कमेंट आहे का अजून? दोन कमेंट आले आहेत. हं. हं. कुठलं असू शकतं जो विषय आपण गावातलं पुस्तकांमध्ये आणू शकतो? हं, हं. एक असू शकतं की शेतीबद्दलचं, की बऱ्याच वे वेगळ्या-वेगळ्या ठिकाणी शेती वेगळ्या-वेगळ्या प्रकारे करू करतात. आता विदर्भात बघितलं, गोंदिया, भंडारा, गडचिरोलीमध्ये अ, धानाची शेती होते आणि स्पेशली पाऊस आल्यावर त्याची काय प्रोसेस असते, लोकं परे कसे टाकतात, अ, शेती म्हणजे परा आल्यानंतर किती दिवसांनी रोवणा करतात, रोवणा करताना काय करतात, त्यांच्या वेळेस काय-काय मज्जा करतात, गाणी कशी म्हणतात, लोकं लोकगीतं कशी म्हणतात, रोवणा झाल्यानंतर अ, काय रिच्युअल्स करतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण पुस्तकांमध्ये आणू शकतो, जे की फार पुस्तकांमध्ये दिसत नाही किंवा लहान मुलांच्या शिक्षणामध्ये दिसत नाही. तर जर तुम्हाला असं काही वाटलं की असे अजून विषय असतील जे बालशिक्षणात किंवा त्यांच्या वाचनात, गोष्टींच्या पुस्तकांच्या रूपामध्ये आपण त्यांना देऊ शकतो, तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा.
चार Live आहेत, तर अठरा Live आलेत. तर अ, आपल्या सगळ्यांसाठी एक विषय आहे की आपल्या गावातले कोणते कोणते विषय असू शकतात जे बालशिक्षणात किंवा अंगणवाडीमध्ये गोष्टींच्या रूपामध्ये अ, जायला पाहिजेत, ते मला कमेंटमध्ये सांगा आणि आपण त्याच्यावर चर्चा करू. मी बालशिक्षणात काम करतो आणि गोष्टीही लिहितो आणि मला अशी वेगवेगळे विषय जे गावातली किंवा मुलांच्या अवतीभोवतीचे असतील त्यांच्यावर लिहायला खूप आवडतं किंवा बोलायला खूप आवडतं. मी वर्गामध्ये पण घेतो आणि याच्याबद्दल माझे अनुभवसुद्धा मांडत असतो. तर तुम्हाला कोणते कोणते विषय वाटतात जे लहान मुलांच्या शिक्षणात यायला पाहिजेत, जे की आपल्या अवतीभोवतीची आहेत पण ते आतापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचलीच नाही किंवा पुस्तकांपर्यंत पोहोचली नाही, वर्गात आली नाही, पण ते घ्यायला पाहिजेत, जे की आपण घेत नाही. तर असे विषय मला कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून आपण त्यांच्यावर आणखी चर्चा करू शकतो. ओके. जय भीम सपोर्ट भाऊ, सपोर्ट करा करा का? ओके. गोदावरी गवई म्हणतायत जय भीम, जय भीम सगळ्यांना. सपोर्ट करा. येस, यांना पण सपोर्ट करा. हां, गोदावरी ताई तुम्हाला सांगतो की तुम्ही जर लहानपणी कोणत्या विषयावर खूप मज्जा केली असेल आणि ते विषय अंगणवाडीत यायला पाहिजेत किंवा बालशिक्षणात यायला पाहिजे, तर असे कुठले विषय असू शकतात ज्याच्यावर तुम्ही अंगणवाडीमध्ये मुलांना शिकवू शकता, मुलं बोलतील आणि बोलायला लागतील. खुशबू म्हणतायत लोकगीत आणि लोककथा पुस्तकात आल्या पाहिजेत. अगदी बरोबर. लोकगीत आणि लोककथा पुस्तकात आल्याच पाहिजेत, कारण त्या त्यांच्या अवतीभोवतीच्या गोष्टी असतात जे की त्यांच्या भागाच्या बाहेर लोकांना फार माहीत नसतं. आणि मग आमच्यासारखे शिक्षण क्षेत्रात काम करणारे लोक जर ह्या प्रकारच्या गोष्टी बघितल्या तर ते आल्या पाहिजेत. जसं लोकगीत झालं, तर छत्तीसगड इथे जवळ जवळच आहे. तर छत्तीसगडमध्ये एक असं प्रथा आहे की शेती झाली की मुलं लहान एक कटोरी घेऊन घराघरात जातात आणि गाणं म्हणतात. गाणे म्हणून झाले की त्यांना एक धान्य मिळतं आणि मग ते घेऊन घरी जातात असं. तर ह्याच प्रकारचे लो लोकगीते किंवा कल्चर मुलांच्या पुस्तकात यायला पाहिजे. <clears throat> आता अ, आता अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे की गावामधल्या लोकल विषयांवर आपण फार बोलत नाही. तर महत्त्वाचं म्हणजे आत्ता मी गडचिरोलीत असताना एक खूप महत्त्वाचा विषय आहे कुरमाघर नावाचा. कुरमाघर तुम्हाला माहीत असेल की कुरमाघर काय होतं की गडचिरोलीमध्ये अ, बरेच आदिवासी अ, भागांमध्ये हे पाळतात की जेव्हा अ, आपल्या स्त्रियांना पिरियड्स येतात तेव्हा ते घरात राहत नसतात आणि घराच्या बाहेर अ, त्यांना एक छोटीशी झोपडी करून राहावी लागते किंवा गावातले लोक मिळून एक घर बनवतात, त्याला कुरमाघर म्हणतात. तर त्या कुरमाघरमध्ये अ, पिरियड्सच्या ड्यु अ, ड्युरेशनमध्ये ते राहतात. तर ह्या गोष्टी आपल्या पुस्तकांमध्ये फार दिसत नाही आहे किंवा कुरमाघरसारखे विषय मुलांपर्यंत पोहोचवत नाही किंवा ह्या संबंधितल्या अवेअरनेसबद्दल आपण पोहोचवत नाही. <clears throat> आणि हे करणं खूप गरजेचं आहे आणि याच्यावर बोलणं खूप गरजेचं आहे. येस. अजून कुठले कुठले विषय असू शकतात ज्याच्यावर बोलू शकतो? खुशबू, काय वाटतं, कुठल्या विषयांवर बोलू शकतो आपण? चार Live आहेत, तर मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता, जेणेकरून आपण बोलू शकतो त्याच्यावर की गावातले कुठली कुठली विषय आहेत जे बालशिक्षणात यायला पाहिजेत, गोष्टींच्या रूपात यायला पाहिजेत. अ, कुठले विषय असू शकतात? आता बघा, अजून एक विषय मला सुचला आहे की गावामध्ये अ, बरेचसे कारीगर लोक असतात, संस्कृती त्यांची ते जपत असतात. जसे की बांबूपासून वेगळ्या वेगळ्या साहित्य बनवतात. जसं टोकरी झालं, अ, मासे पकडण्यासाठी साहित्य झाले, अ, साहित्य ठेवण्यासाठी कांदे वगैरे ठेवण्यासाठीचे अ, साहित्य असू शकतात. तर असे ठेवण्यासाठी ते खूप साऱ्या गोष्टी बनवत असतात, जे की आपल्या पुस्तकांमध्ये फार दिसत नाही, त्यांच्या स्टोऱ्या दिसत नाही, लोकल स्टोऱ्या दिसत नाही. तर ह्या प्रकारच्या स्टोऱ्या पण आपल्याला अ, पुस्तकांमध्ये आणायला पाहिजे. मी कुठली गोष्ट पुढच्या वेळेस आणायला पाहिजे मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून आपण त्याच्यावर छान चर्चा करू. मी व्हिडिओ करेन आणि तुम्हाला त्या व्हिडिओच्या मार्फत दाखवेन सुद्धा. कोण आहेत? अ, आतापर्यंत जी कमेंट्स आहेत आली होती ती झाली. जे Live बघतायत त्यांना काय वाटतं की कुठली विषय असू शकतात जे गावातले लहान मुलांच्या शिक्षणात यायला पाहिजेत, किंवा तुम्ही लहानपणी जगलात, खूप एन्जॉय केलात, पण ते विषय आतापर्यंत पुस्तकांमध्ये किंवा गोष्टींच्या रूपात तुम्ही वाचलेच नाही. तर अशा कुठल्या कुठल्या गोष्टी असू शकतात ज्या यायला पाहिजे, मला कमेंट करून सांगा.
येस, फार Live नाही आहेत आपले. तर अ, आपण Live इथेच थांबवू. शेवटचे दोन मिनिटं वाट पाहू. जर आणखी लोकं आलीत तर आपण पुढे कंटिन्यू करू. तोपर्यंत मी एक विषय सांगतो, की आम्ही लहान असताना मोठ्यांची प्रतिकृ अ, प्रतिकृती करण्याचं किंवा त्यांना रिप्लिकेट करण्याचा खूप प्रयत्न करायचो, की घरापुढे एक अ, मांडव असतो. अशा लाकडाच्या डेरी लावल्या असतात आणि त्या मोठे जसे बनवतात तसंच लहान पोरांनी पण स्वतःचे एक छोटा मांडव रेप्लिका बनवण्याचा प्रयत्न करत होतो आम्ही, की जवळच्या अ, जंगलात जाऊन किंवा जवळच्या अवतीभोवतीच्या डेरी कापून त्यांचे छोटे-छोटे अ, डेरी बनवून त्यांच्यावर मांडव करून असे डारावारा टाकून अ, त्या मांडव बनवून ते मज्जा करायचो. आम्ही खेळायचो, भातुकलीचा खेळ खेळायचो नवरदेव नवरीसारखं. तर हे विषय पण फार आपल्या अ, पुस्तकांमध्ये किंवा बालशिक्षणात दिसत नाही. तर तुम्हाला जर असे आणखी इंटरेस्टिंग विषय वाटत असतील, काही माहिती असतील, तर ते नक्की कळवा. अ, म्हणजे आपल्याला त्यांच्यावर गोष्टी करता येतील, बोलता येतील, लहान मुलांसाठी गोष्टी लिहिता येतील, अंगणवाडीमध्ये आणता येतील, पहिली दुसरीच्या वर्गात आणता येतील. तर नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. येस, आपण थांबूया इथेच. Thank you, तुम्ही जॉईन झालात, मला छान वाटलं. Okay, bye bye.